सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलीस प्रशासनाकडून केल्या जाणाऱ्या अवैध दारू कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला मुद्देमाल नष्ट करण्याचं काम पोलिसांकडून सुरू करण्यात आलेलं आहे. निफाड तालुक्यातील ओझर पोलिसांच्या हद्दीत लाखो रुपयांची पकडलेली अवैध देशी आणि विदेशी दारू पोलिसांनी नष्ट केलेली आहे. सुमारे बारा ते चौदा लाख रुपयांची बनावट आणि विक्रीसाठी चाललेली पकडलेली दारू नष्ट करण्यात आल्याचं राज्य उत्पादक शुल्काचे पोलीस उपनिरीक्षक वाणी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. ओझर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील काही वर्षांमध्ये लाखो रुपयांची देशी आणि विदेशी अशी अवैध आणि बनावट दारू कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेली होती. अनेक वर्षांपासून हा साठा पडून होता. पोलीस उपअधीक्षक अद्वैत शिंदे यांनी वरिष्ठांची परवानगी घेऊन रितसर पंचनामा करून सदरचा मुद्देमाल नष्ट करण्याचं काम सुरू केलेलं आहे. अझहर कादरी, nashik news, Ozar.